शहादा तालुक्यात खेडदिगर,दामळदा, रायखेड, खरगोन आदी गावांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते संपन्न झाला. यात व्यायामशाळेचे उद्घाटन, जिल्हा परिषद शाळेचे नूतनीकरण, रस्त्यांचे काँक्रिटीकरण या कामांचा समावेश आहे.
शहादा तालुक्यातील खेडदिगर,दामळदा, बहीपूर, खरगोन, रायखेड आदी गावांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. यात दामळदा येथे व्यायामशाळेच्या साहित्यांच्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला, तर बहिरपूर येथे जिल्हा परिषद मराठी शाळा नूतनीकरणाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. खरगोन येथे व्यायामशाळेच्या नवीन वस्तूंचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले, तर रायखेड येथे शेतकऱ्यांच्या समस्या जाणून त्यावर उपाययोजना तसेच पीक कर्जासाठी येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या. खेडदिगर येथे व्यायामशाळेच्या नवीन वास्तूचे फीत कापून उद्घाटन आमदार राजेश पाडवी व सरपंच मंजुळाबाई अनिरुद्ध मसुदे यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी आमदार राजेश पाडवी यांनी गावातील कोणत्याही तळागाळाच्या व्यक्तीला गरज लागली तर त्यांनी गाव सरपंच कार्यकर्त्यांना सांगितल्यावर त्यांच्या कामाचा छडा लावला जाईल व तुमचा आमदार हा तुमच्या हाकेला धावून येईल अशी भावनिक आवाहन देखील केलं आहे. डॉक्टर शशिकांत वाणी, प्राध्यापक मकरंद पाटील, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष जगदीशभाई पाटील, तालुका अध्यक्ष छोटूभाई पाटील, खेडदिगरचे माजी उपसरपंच नारायण बागुल, खेडदिगर तंटामुक्तीचे अध्यक्ष दुर्गेशभाई पाटील, खेडदिगर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष आनंद पाटील, उपाध्यक्ष हिरालाल संचेती, सुनील चव्हाण, खरगोनचे सरपंच शंकर पवार. MDTVसाठी हिरालाल मराठे, शहादा.